या अर्थसंकल्पावर विरोधकांनी मात्र टीका केली आहे. अर्थसंकल्पात आठ ते बारा लाखांपर्यंत दहा टक्के सूट घोषित करण्यात आली आहे, मात्र जी एस टीमध्ये कुठलीही सूट नाही. एका हातानं आवळा द्यायचा आणि दुसऱ्या हातानं काढून घ्यायचा ही प्रथा सुरू आहे. मोदी जेव्हापासून पंतप्रधान झाले तेव्हापासून लोकांच्या हातात पैसे कमी यावेत अथवा येऊच नये असा प्रयत्न केला असल्याची टीका नाना पटोले यांनी केली आहे.
या अर्थसंकल्पात आपण पाहिलं असेल की शेतकरी हा इश्यू त्यांच्यासाठी नाही आहे. देशातल्या फक्त साडेचार कोटी लोकांसाठी टॅक्स फ्रीची योजना त्यांनी दिली. दिल्ली आणि बिहारच्या निवडणुका पुढे ठेवून या पद्धतीचा हा बजेट ठेवला गेलेला आहे. शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव देण्याच्या बाबतची भूमिका मांडलेली नाही. शेतकऱ्यांना कर्ज जास्त वाढवण्यासाठी ते प्रोव्हिजन त्यांनी केलं. आता शेतकरी कर्ज घेईल आणि त्याच्या शेतीच्या मालाला भाव मिळायचा नाही. एकाकडे शेतकऱ्यांना सांगितले की तुरी लावा, तुरी पिकल्यात आणि सरकारने आयात करून तुरीचे भाव पाडले. धान्याचे भाव दरवेळेस कमी करायचं आणि त्यांच्या मूठभर लोकांनी शेतकऱ्यांचा माल कमी भावात घ्यायचा आणि शेतकऱ्यांना बर्बाद करायची ही जी व्यवस्था देशाच्या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. निश्चित रूपानं आजचा नरेंद्र मोदीच्या सरकारचा अर्थसंकल्प हा शेतकरी विरोधी आहे, गरीब विरोधी आहे आणि महागाई कुठं कमी करणार काय याच्यावरची कुठली भूमिका मांडली नाही. दर महिन्याला जी एस टीच्या माध्यमातून महागाई वाढवायची आणि मग सगळ्या लोकांना लुटायचं, हा या बजेटचा उद्देश आहे. हा देशाच्या जनतेच्या हिताचा नाही, जनविरोधी बजेट नरेंद्र मोदीच्या सरकारने आज मांडलेला आहे.